नमस्कार मित्रांनो, Ramsartwork या इन्स्टा चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हा जो तुम्ही रंग बघत आहात हा बनलेला आहे मातीपासून, ज्याला गेरू किंवा मराठीमध्ये क्याव असं पण म्हणतात. याचप्रमाणे तांदळांना भिजून बारीक करून तयार केलेला रंग पांढरा रंग, ज्याला बिस्वार असं पण म्हणतात. कितीतरी वर्षांपासून भारताच्या बऱ्याच सांस्कृतिक कला मात्र या दोन प्राकृतिक रंगांपासून बनतात. त्याच्यामध्ये आज मी बनवत आहे उत्तराखंडची प्रसिद्ध ऐपन कला. सगळ्यात पहिला आधार तयार केलो आणि मातीपासून लिपून घेतलो आणि सुकल्यानंतर याला <clears throat> गेरू लावून घेतलो. आता येतंय ते या पांढऱ्या रंगाला वापरून ऐपण बनवायची वेळ. मी आता जे बनवत आहे ते अष्टदल कमल ऐपण. तसं तर या कलेला हाताने बनवलं जातं, कारण मला या कलेमध्ये बारीक काम करायचं होतं म्हणून मी ब्रशचा वापर केलो. जेव्हा हे चित्र काढून तयार झालं मला विश्वासच बसला नाही की हे इतकं चांगलं होईल आणि हे फक्त गेरू आणि तांदळाच्या पिठापासून बनलं. कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.